Prevention is better than cure ह्या इंग्लिश प्रोव्हर्बप्रमाणे आजकाल आपण आपल्या आरोग्याची काळजी घेतली पाहिजे व ही काळजी घेण्यासाठी निसर्गाने आपल्याला बरेचसे अन्नपदार्थ, फूड्स दिलेले आहेत. तर अशाच एका फूडबद्दल, फूड बनण्यापेक्षा अशाच एका सुपर फूडबद्दल आज आपण माहिती घेऊया. नमस्कार, मी आनंद मिसळे. तर तुम्ही म्हणाल की सुपरफूड म्हणजे काय? सुपरफूड म्हणजे दूध आहे, कारण की दुधामध्ये कॅल्शियमचं प्रमाण जास्त आहे. सुपरफूड म्हणजे पालक आहे, कारण की पालकमध्ये आयर्नचं प्रमाण जास्त आहे, लोहाचं प्रमाण जास्त आहे. संत्री, मोसंबी हे सुपरफूड आहे, कारण की त्याच्यामध्ये व्हिटॅमिन सीचं प्रमाण जास्त आहे. पण मित्रांनो, तुम्हाला माहीत आहे का, निसर्गाने आपल्याला एक असं सुपरफूड दिलेलं आहे ज्याच्यामध्ये दुधापेक्षा कितीतरी पटीने जास्त कॅल्शियमचं प्रमाण आहे, पालकपेक्षा कितीतरी पटीने जास्त लोह, आयर्नचं प्रमाण आहे व संत्री, मोसंबीपेक्षा कितीतरी पटीने जास्त व्हिटॅमिन सीचं प्रमाण आहे. तर आता हे सुपरफूड कोणतं आहे व ते कोणत्या कोणत्या आजारावरती काम करतं हे आपण जाणून घेऊया. थोडक्यात आपण ह्याचे सर्व गुणधर्म जाणून घेऊया. आता आपण चर्चा केल्याप्रमाणे तुम्ही म्हणाल की सुपरफूड म्हणजे आता ते पाहिजे की ज्याच्यामध्ये सर्व प्रकारचे व्हिटॅमिन्स, मिनरल्स असले पाहिजेत. तर हो मित्रांनो, यामध्ये सर्व प्रकारचे व्हिटॅमिन्स अँड मिनरल्स आहेत, जसं की vitamin A, vitamin B, vitamin B2, vitamin B3, vitamin B6, vitamin C, E, antioxidants, zinc, potassium, magnesium, calcium अशा अनेक प्रकारचे मिनरल्स आणि व्हिटॅमिन्स आहेत, ज्याच्या नियमित सेवनामुळे आपल्याला प्रॉपर एनर्जी मिळते व आपला बऱ्याचशा आजारापासून बचाव होतो. आणि आपण इकडचं तिकडचं टॉनिक न खाता किंवा व्हिटॅमिनच्या गोळ्या न खाता ह्या सुपरफूडच्या नियमित सेवनामुळे आपल्याला भरपूर एनर्जी मिळते व आपल्या रोगापासून बचाव होतो. नंबर 2, आता आपण एक जाणून घेऊया, आपण आजारी का पडतो, आजारपणाची लक्षणे आपल्यामध्ये का येतात. आपल्या शरीरामध्ये ज्या सेल असतात, ज्या पेशी असतात, त्यांचं काम असतं की प्रोटीन बनवणं. हे जवळजवळ 1,40,000 प्रकारचं प्रोटीन बनवलं जातं व जेवढं चांगलं प्रोटीन बनवलं जाईल तेवढं चांगलं सेल तुमचं जे नेमून दिलेलं काम आहे ते चांगलं काम करणार. व आता हे प्रोटीन बनवण्यासाठी ह्या सेलला लागणारा बिल्डिंग ब्लॉक काय आहे, ह्या सेलला लागणार प्रोटीन बनवण्यासाठी ह्या सेलला लागणारा कच्चा माल काय आहे, तर ह्या सेलला लागणारा प्रोटीन बनवण्यासाठी लागणारा बिल्डिंग ब्लॉक आहे ॲमिनो ॲसिड्स. व जेवढ्या उत्तमरित्या ॲमिनो ॲसिड सेलला पुरवलं जाईल तेवढ्या उत्तमरित्या प्रोटीन बनवलं जाईल व जेवढ्या उत्तमरित्या प्रोटीन बनवलं जाईल तेवढ्या चांगल्या पद्धतीने जे सेलला, जे पेशीला काम दिलेलं आहे ते काम करणार. व ह्या सुपरफूडमध्ये अशा 18 प्रकारचे ॲमिनो ॲसिड्स उपलब्ध आहेत.
आणि ह्या ॲमिनो ॲसिड्सचा वापर करून ह्या सेल उत्तमरित्या प्रोटीन बनवतात व जे सेलला काम नेमून दिलेलं आहे ते सेल उत्तमरित्या पार पाडतं व आपली आजारापासून मुक्तता होते. नंबर 3, इन्फ्लेमेशन. शरीरामध्ये अनेक प्रकारचे इन्फेक्शन, पेन, इंजुरी होतात, ज्याच्यामुळे आपल्याला इन्फ्लेमेशन होतं. तर शरीर जेव्हा हे इन्फेक्शन, पेन, इंजुरी डिफाईन करतं, परिभाषित करतं, तेव्हा ते तिचं रूप बदलतं. जसं की आपल्याला कुठे मार लागला की तिथे निळसरपणा येतो, लालसरपणा येतो आणि आपण बोलतो की इन्फ्लेमेशन आलं. आणि हेच इन्फेक्शन, पेन, इंजुरी, ट्रॉमा शरीराच्या आतून होत असेल तर आपल्याला कॅन्सर, रुमेटॉइड अर्थरायटिस अशा अनेक प्रकारचे ऑटो इम्युन डिसीज होऊ शकतात व ह्या सुपरफूडमध्ये असलेल्या फायटोन्यूट्रिएंटच्या द्वारे हे इन्फ्लेमेशन ठीक केलं जातं व आपला बऱ्याच आजारापासून बचाव होतो व त्यासाठी आपल्याला आयबुप्रोफेन, डिस्प्रिन किंवा अँटी इन्फ्लेमेटरी ड्रग्स घ्यायची गरज नाही. म्हणून हे सुपरफूड आपण नियमित सेवन करायला हवं. नंबर 4, 21व्या शतकामध्ये आजकाल 4 ॲडल्टच्या मागे 2 किंवा 3 ॲडल्टमध्ये इन्सुलिन स्पाईकचा प्रॉब्लेम आढळतो. शुगर, डायबेटीस 2 ह्याची लक्षणं आढळतात. तर ह्या सुपरफूडमध्ये क्लोरोजेनिक नावाचं एक ॲसिड असतं, जिच्यामुळे आपण जेव्हा जेवण करतो तेव्हा आपली साखर शूटअप होते, साखर वाढते, तेव्हा इन्सुलिन देखील वाढलं जातं व आपल्याला मोटापा येतो, लठ्ठपणा येतो, आपली बॉडी इन्सुलिन रेजिस्टन्स बनते व ह्या क्लोरोजेनिक ॲसिडच्यामुळे ही वाढलेली साखर कमी करता येते व ह्या क्लोरोजेनिक ॲसिडमुळेच ह्या सुपरफूडला एक युनिक सुपरफूड बनवलेलं आहे. नंबर 5, ऑक्सिडंट. पर्यावरणामध्ये बऱ्याच अनेक प्रकारचे फ्री रॅडिकल्स उपलब्ध असतात, ज्याच्यामुळे आपल्या बॉडीला, आपल्या शरीराला खूप मोठं नुकसान होतं व ह्या फ्री रॅडिकल्समुळेच आपल्याला लवकर म्हातारपण येतं, आपण आजारी पडतो आणि आपल्या शरीराचं खूप मोठं नुकसान होतं. तर ह्यासाठी आपल्याकडे एक उत्तम प्रकारचं अँटीऑक्सिडंट हवं असतं. तर ह्या सुपरफूडमध्ये, ह्या सुपरफूडच्या नियमित सेवनामुळे आपल्याला जवळजवळ 46 प्रकारचे अँटीऑक्सिडंट्स मिळतात व आपला आजारापासून बचाव होतो. Number 6, heart attack. Heart attack ही बिमारी आजकाल खूप कॉमन होत चाललेली आहे. आजकाल इव्हन तरुणांमध्ये पण हार्ट अटॅकची लक्षणं दिसायला लागलेली आहे. तर हार्ट अटॅक कशामुळे येतो? आपल्या रक्तवाहिन्यामध्ये बॅड कोलेस्टेरॉल असतं, जे की आपलं लिव्हर एक पदार्थ बनवतं, एक मेणासारखा पदार्थ बनवतं व ते आपल्या रक्तामध्ये आर्टरीमध्ये जाऊन बसतं व रक्तप्रवाहाला अडथळा निर्माण होतो व मग ह्यालाच आपण बॅड कोलेस्ट्रॉल म्हणतो. तर ह्या सुपरफूडच्या सेवनामुळे आपल्या आर्टेरीमधले जे काही बॅड कोलेस्टेरॉल असतात त्याचा समूळ नायनाट होतो आणि रक्तप्रवाहाला अडथळा होत नाही. तर आता तुम्ही म्हणाल, हे असं सुपरफूडचे गुणधर्म सांगितलेत, पण हे सुपरफूड आहे कोणतं? तर मी आता तुम्हाला सुपरफूडचं नाव न सांगता तुम्हाला मी माझ्या शेतातच घेऊन जातो आणि तिथे सुपरफूडचं नाव देखील कळेल आणि मी उर्वरित त्याचे औषधी गुणधर्म पण सांगतो तुम्हाला.
तर हे आहे माझं सुपरफूडचं फार्म. ह्या झाडाला तर तुम्ही ओळखलंच असाल. ह्याला इंग्लिशमध्ये ड्रमस्टिक म्हणतात, मराठीमध्ये शेवगा, हिंदीमध्ये सहजन व याचं बॉटनिकल नेम आहे मोरिंगा ऑइलफेरा. ह्याला आता मिरॅकल ट्री म्हणतात. मिरॅकल ट्री कारण का, miracle tree of the universe, कारण की ह्याच्यामध्ये खोड, मुळं, पालं ह्या सगळ्याचे मध्ये आयुर्वेदिक औषधी गुणधर्म आहेत, म्हणून ह्याला miracle tree of the universe म्हणतात. तर चला तर आपण आता सातवा पॉईंट घेऊया, लिव्हर. आपण नेहमीच काही ना काही औषधं खात असतो, जसं की पेन किलर खात असतो. आता समजा कुठला कॅन्सरचा पेशंट असेल तर तो कॅन्सरच्या गोळ्या खातो, ट्युबरक्युलोसिसच्या गोळ्या खातो, कोणी मायग्रेनच्या गोळ्या खातं व ह्या गोळ्या खात असताना त्याला ॲनाल्जेसिक किंवा पेन किलर खूप सारे खावं लागतात व ह्या गोळ्यामुळे आपला लिव्हर खराब होतं. लिव्हरचं काम काय असतं की लिव्हरचं काम हे असतं की त्याचं न्यूट्रिएंट ॲब्झॉर्प्शन करणं, फॅटला मेटाबलाइज करणं, ब्लडला इंटॉक्सिफिकेशन करणं व हे सगळं करण्यासाठी लिव्हरला स्वतःचं एक टॉनिक लागतं, त्याला लिव्हर एन्झाईम म्हणतात. आणि ह्या मोरिंगा लीफ पावडरमध्ये लिव्हर एन्झाईम असतं, जे की करून हे तुमचं लिव्हर जे खराब झालेलं असतं आणि आजारपणामध्ये लिव्हर एन्झाईम खूप कमी प्रमाणात मिळत असतं. त्यामुळे मोरिंगा लीफ पावडरच्या नियमित सेवनामुळे तुम्हाला लिव्हर एन्झाईम मिळतं व तुमचं लिव्हर एखाद्या पॉझिटिव्ह वेनी काम करतं. नंबर 8, आर्सेनिक. बऱ्याचदा आपण ऐकलं असेल आर्सेनिक, आर्सेनिक, आर्सेनिक. हे आर्सेनिक काय आहे? हे आर्सेनिक हे खूप मोठं विष आहे, खूप मोठं पॉयझन आहे. आजकाल आपण पाहता बऱ्याचशा अन्नपदार्थामध्ये आर्सेनिकचे अंश आढळले जातात. इव्हन आजकाल एखाद्या कुठल्या तरी एका विशिष्ट तांदळाच्या प्रकारामध्ये पण आर्सेनिक आढळतं. हे आर्सेनिकच्या सेवनामुळे आपल्याला खूप मोठे आजार होतात, जसं की कॅन्सर होतो आणि इतर ऑटोइम्युन डिसिजेस होतात. आणि ह्या आर्सेनिक जर, हे आर्सेनिकचं विष जर आपल्या रक्तामध्ये गेलं तर आपली पूर्ण इम्युन सिस्टीम खराब होते व आपल्याला बऱ्याच प्रकारचे ॲलर्जीज होतात व ऑटो इम्युन डिसिजेस होतात. व ह्या आर्सेनिकचा हा जो इफेक्ट आहे तो नलिफाय करण्यासाठी Moringa leaf powder is the best. Number 9, stomach. Moringa leaf पावडरमध्ये बऱ्याच खूप सारे बी कॉम्प्लेक्सेस असतात. बी कॉम्प्लेक्सेसमुळे आपली डायजेस्टिव्ह सिस्टीम ठीक राहते आणि ह्याचे जे महत्त्वाचे न्यूट्रिएंट आहेत, जवळजवळ 92 प्रकारचे न्यूट्रिएंट आहेत, त्या न्यूट्रिएंटमुळे आपले गट बॅक्टेरिया किंवा गट लायनिंग ह्यांना खूप महत्त्व दिलं जातं व मोरिंगाच्या लीफ पावडरच्या सेवनामुळे तुमची पूर्ण डायजेस्टिव्ह सिस्टीम ठीक राहते.
नंबर 10, आजकाल आपण बघता की वयाच्या 40 वर्षानंतरच गुडघेदुखी सुरुवात होते, कंबरदुखी सुरुवात होते. आता ही गुडघेदुखी, कंबरदुखी होण्यासाठी खूप सारी कारणं आहेत, पण त्यामध्ये एक कारण म्हणजे कॅल्शियमची कमतरता. तर ही कॅल्शियमची कमतरता भरून काढण्यासाठी आपण दिवसाला 1 लिटर दूध पिणं आवश्यक आहे, ज्याच्यामध्ये 1200 mg calcium असतं. पण खूप लोकांना हे शक्य नसतं व दुधावरती एवढ्या किमतीचं दूध पिणं आणि तुम्हाला कॅल्शियम मिळण्यासाठी एवढ्या किमतीचं दूध पिणं, पण ह्याच्यामध्ये पण तुम्हाला पुरेपूर कॅल्शियम मिळेल ह्याची शाश्वती नाही. पण मोरिंगा लीफ पावडरच्या अर्ध्या चमच्यामुळे तुम्हाला खूप प्रमाणात कॅल्शियम मिळेल. मोरिंगा लीफ पावडरमध्ये दुधापेक्षा 17 पटीने जास्त कॅल्शियम आहे, जे की तुमचे ऑर्थो रिलेटेड जसं की कंबर दुखणे, गुडघे दुखणे, मान दुखणे, जे काही हाडाचे आजार असतील ते बरे होतात. नंबर 11, आजकाल आपण बघता 5 ॲडल्टमध्ये तिघांना किंवा चौघांना लठ्ठपणा येतो. आता हा लठ्ठपणा का येतो ह्याची आपण कारणं जाणून घेऊया. एक तर क्रेव्हिंग. आपण दिवसभर जेवलो तरी आपण दिवसभर काही ना काही खात असतो. तर ही क्रेव्हिंग कमी करण्यासाठी मोरिंगा लीफ पावडरच्या सेवनामुळे हे तुमचं क्रेव्हिंग कमी होतं, कारण की ह्याच्यामध्ये बरेचसे व्हिटॅमिन्स, न्यूट्रिएंट्स, मिनरल्स असतात, जे की तुम्ही हे मोरिंगा लीफ पावडरचे सेवन केलं की तुमची क्रेव्हिंग खतम होते, पण तुमची जी रिअल भुकेचा एहसास आहे ना तो राहतो. आता लठ्ठपणा कमी करण्यासाठी बरेचसे लोक डाएट प्लानचा अवलंब करतात आणि डाएट प्लान केल्यानंतर काही जणांना आणि बऱ्याच जणांना अशक्तपणा येतो. पण मोरिंगा लीफ पावडर घेतलं की तुम्हाला बरेचसे न्यूट्रिएंट्स, व्हिटॅमिन्स, मिनरल्स मिळतात व तुम्हाला अशक्तपणा येत नाही, पूर्णपणे दिवसभर ताजेतवाने राहू शकता. नंबर 3, मेटाबॉलिझम. मोरिंगा लीफ पावडरच्या नियमित सेवनामुळे तुमच्या लिव्हरला लिव्हर एन्झाईम मिळतो, जे की मेटाबॉलिझम करण्यासाठी उपयुक्त असतं. तुमचं मेटाबॉलिझम चांगलं झालं की तुमची भूक व्यवस्थित राहते व तुमची क्रेव्हिंग देखील खतम होते व अशा प्रकारे तुमचा लठ्ठपणा कमी करण्यासाठी मोरिंगा लीफ पावडर खूप मदत करते. मित्रांनो, मोरिंगा लीफ पावडरबद्दल खूप सारे आजार, prevention is better than cure ह्या प्रमाणे आजार टळू शकतात किंवा आजारापासून आपला बचाव होऊ शकतो व आजारावरती उपयुक्त पण होऊ शकतं. आता हे जवळजवळ 300 आजारावरती काम करतं. तर मित्रांनो, तुम्हाला हा व्हिडिओ जर का आवडला असेल तुम्ही लाईक करू नका, पण हा व्हिडिओ कमीत कमी 5 जणांना तरी पाठवा, सेंड करा, कारण की त्यांना हा व्हिडिओ ऐकून त्यांना एक अभूतपूर्व माहिती मिळेल आपल्या कॉमन ट्रीबद्दल, जे की अनकॉमन त्याचे आयुर्वेदिक गुणधर्म आहेत व आपलं ते आरोग्य सुरळीत ठेवण्यास, आरोग्य निरोगी ठेवण्यासाठी मदत होईल. धन्यवाद.